शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणजे त्याला शेतामध्ये मदत करणारा त्याचा घरातला एक सहकारी, तो म्हणजे बैल. शेतीच्या विविध कामांसाठी त्याचा उपयोग होत असतो आणि त्यालाच खरं तर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जाणारा सण म्हणजे बैलपोळा. दोन वेळा हा श्रावण आणि भाद्रपद या दोन कालखंडामध्ये साजरा केला जात असतो आणि हा आनंद सर्वदूर आपल्याला पाहायला मिळतो. काळाच्या ओघामध्ये बैलपोळ्याचे स्वरूप बदललेले आणि त्याला एक फ्युजन आलेलं आहे. म्हणजेच शेतीची कामं करण्यासाठी बैलांबरोबरच ट्रॅक्टरचा वापर देखील मोठ्या प्रमाणात होऊ लागला आहे. म्हणून ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी बैलपोळ्याच्या दिवशी ट्रॅक्टरबरोबर मिरवणूक काढली जाते. शेतीच्या कामामध्ये मदत करणारी आधुनिक यंत्र म्हणून त्यांचा समावेश या मिरवणुकीत केला जात असावा. हे सगळं ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. ही दृश्य आहेत मढमधली. मढचे आमचे ब्युरो चीफ अशोक मस्करे यांनी चित्रित केलेली ही सर्व चित्रे. या गावामध्ये अनेक वर्षापासून ही परंपरा आहे. गावातनं मिरवणूक निघते. मिरवणूक निघाल्यानंतर गावातील सगळेच लोक त्यामध्ये सहभागी होत असतात. परंतु यावेळेसचं जर आपण पाहिलं तर हे फ्युजन म्हणावं लागेल. म्हणजे जुन्या काळामध्ये बैलांचा वापर आणि नवीन कालखंडामध्ये ट्रॅक्टरचा वापर या दोन्हींना मिळून साजरा केला जाणारा सण हा बैलपोळा आता आधुनिक पद्धतीनं साजरा होतो आहे.